नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आताच अशी सेमी फायनल ला जबरदस्त लढत झाली आपले स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा सर्जा आणि झरेकरांचा पाखऱ्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या म्हणजे की फायनलच म्हटलं तर त्यात वावग नाही आणि जबरदस्त अशा आटीत लढतीमध्ये नानांनी गुलाल मिळवलाय नाना काय सांगाल आताच्या सेमी फायनल चांगली फळ भरपूर आले बहिल्यासाठी ना आता हा ओका की खास खास मित्रांनो चिपळूण वरन हा चि, चिपळूण वरन ना खास नानांची गाठ घेण्यासाठी हा चिमुकला आलाय बाळा तुझं नाव काय हर्ष पूर्ण नाव सांग ना ना बाबा तुझा आवडता बैल कुठला कळू दे लोकांना सरजा सरजा बघू शकता सरजा आणि ड्रायव्हर कुठले आवडते तुझे बघू शकता मित्रांनो विठ्ठल नानांच्या खातीर सर्जाच्या खातीर हा इतक्या लांबून चिपळूण वरन खास इकडच्या साईडला आलाय नाना काय सांगाल हा तुमचा चिमुकला एवढा गाडी आता लागली नाचत होता ती सांगा त्याच्या पप्पाच्या पुढे उतरून आणि आता पाऊस येत होता आम्ही साईडला होतो तो पप्पांकडे आग्रह करत होता की नानांनी जसा नाना पेठा नाना बांधलाय तसाच मला पेठा बांधला म्हणजे हा कुठं ना कुठं तरी आता लहान पोहरांना पण खूप अट्रॅक्शन झाले आदर्श आहे तुमचा त्या बाबतीत ना ना काय सांगाल आता पायरा वगैरे गाडी कशी पडली तुम्ही सांगा पायरा आठ दिवस करून ठेवला गाडी चांगली पडली आता तोंडावर ज्यावेळेस गाडी आली अचानक काय समजा ना सरजाला काय झालं एवढं स्पीड धरलं काय काय चांगली पाहिजे आणि आता जसं आम्हाला माहिती अंकिता ताईंनी सरजाला सांगितलेलं की बाबा तू आता मालकासाठी पळ तंत आम्ही बघतोय प्रत्येक मैदानात सरजाला काय झालं काय माहिती तो जबरदस्त पळतो काय त्याच्याविषयी काय सांगाल त्याच्याविषयी काय सांगितलं एवढं कमी झालं कुठतरी आपले रणजित सरांचा त्याच्यावरती आशीर्वाद इतका मोठा म्हणूनच प्रत्येक मैदानात एवढं तो जबरदस्त कामगिरी करतोय तर धन्यवाद ना, ना तुमचा काही जास्त वेळ घेत नाही आता फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या बाळाला पण खूप खूप पुढील वाटचाली खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद